यानंतर भरारी उद्योजक पुरस्कार श्री रामचंद्र वसंतराव तोटे, एकोणीसशे बहात्तर साली सायकलवरून त्या ठिकाणी यांनी व्यवसाय सुरू केलेला आहे आणि आज त्यांच्या कंपनीत दोनशे कामगार काम करत आहेत. अपार कष्ट करून शून्यातून विश्व उभा केले आहे. सुप्रसिद्ध कंपनी आर ए मसाले यांचे ते संस्थापक आहेत. आपण विनंती आहे, आपण स्टेजवरती यायचं.
आर ए मसाले असं त्यांचं ब्रँड नेम आहे आणि जे तासगावमध्ये खरंच खूप फेमस सुद्धा आहे. आर ए मसाले, आर ए, येस. महाराष्ट्रावर आर ए मसाले हेच खरंच खूप फेमस नाव आहे आणि तासगाव शहरामध्ये मात्र सर्वच जण ओळखतात. सांगलीमध्ये सुद्धा यांचं नाव आहे. तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव झालेलं आहे. तुम्ही हे वाचलेलं, हे वाचलं तुम्ही? आता चेंज होतं उद्योजकांचा महापुरस्कार झाला.
आई वडिलांचे झाले.
अशा ह्या आपल्या खरंच आज अभिमानाची गोष्ट आहे की आपण ज्यांना सन्मान चिन्ह आपण मनपूर्वक आई वडिलांची सेवा करणाऱ्या व्यक्तींचा गौरव समारंभ आपण सध्या तरी पार पाडत आहोत. नात्यांची दोरी नाजूक असते आणि डोळ्यातील भाव ही हृदयाची भाषा असते. नात्यांची दोरी ही नाजूक असते आणि डोळ्यातील भाव ही हृदयाची भाषा असते. जेव्हा जेव्हा विचारतो कोणी मला भक्ती आणि प्रेमाचा अर्थ, तर माझं एक बोट माझ्या आईकडे आणि माझं दुसरं बोट माझ्या बाबांच्याकडे असते. असे हे संस्कार लाभणारे आज खरंच खूप काही गोष्टी आम्हाला शिकवणारे आज पुरस्कारार्थी आहेत आणि असे हे रत्न ज्यांनी वेचलेले आहेत ते खरंच रत्नपारखी आहेत आणि आज यांचा सन्मान आणि सत्कार करत असताना आम्हाला पुरेपूर अभिमान वाटतो आहे. आणि आपण सर्वांना सुद्धा जर या सर्व श्रवण बाळांचा आपल्याला जर कौतुक आणि खरंच अभिमान वाटत असेल तर एकदा सर्वांनी एका मताने जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. धन्यवाद. यानंतर आपण वळत आहोत कराळे बंधू श्री शिवश्री भाऊसाहेब सुखदेव कराळे, उस्मानाबाद जिल्हा, भूम. शून्यातून विश्वनिर्मिती वीस वर्षापूर्वी एका सराफी दुकानामध्ये काम करणारे गरीब शेतकऱ्याचा मुलगा आणि आज उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सुप्रसिद्ध असणारा ज्वेलरी क्षेत्रातील ब्रँड कराळे ज्वेलर्स यांचे ते संस्थापक, सामाजिक कार्य क्षेत्रामध्ये सुद्धा कार्यरत असणारे, अतुलनीय कामगिरी करणारे बी एस के उद्योज उद्योग समूहाचे अध्यक्ष शिवश्री भाऊसाहेब सुखदेव कराळे.
जिल्ह्याचं आधीचं नाव उस्मानाबाद आणि आत्ताचं धाराशिव. यानंतर शिवश्री सचिनजी करे यांचंही बी एड झाल्यानंतर बी एड झाल्यानंतर सरकारी नोकरी मिळत नाही म्हणून हताश झालेली व्यक्ती यांनी श्री नामदेवराव जाधव यांच्या युट्यूबवरील व्हिडिओजमधून ऊर्जा घेऊन चहाचा गाडा टाकून आज मात्र धाराशिव जिल्ह्यामध्ये करळे अमृततुल्य या चहाचा ब्रँड त्यांनी सुरू केला. क्या बात है. आज दुग्ध शर्करा योगच आहे तसं म्हणायला पाहिजे जणू. या ब्रँडचे संस्थापक आज रोजचे तीन ते पाच हजार कप चहा विक्री होत असते. येत्या एक ते दोन महिन्यामध्ये ते फ्रँचायझी द्यायला सुद्धा सुरुवात करणार आहेत. येत्या एका वर्षामध्ये त्यांनी शंभर शाखा सुरू करण्याचा मनसुबाच घेतलेला आहे. क्या बात है. आज खरं तर नव्या पिढीला खरंच एक खूप मोठी ऊर्जा मिळणारी आजची संध्याकाळ आहे. आणि जे आज आलेले आहेत, जे उद्योजक आहेत, जे उद्योजक होऊ पाहत आहेत, त्यांच्यासाठी आजची खरंच खूप मौल्यवान ही अशी आजची संध्याकाळ आहे.
यानंतर माननीय सौभाग्यवती दीपाली बाळासाहेब पाटील कारळे, आपणास विनंती आहे आपण सत्कार स्वीकारण्यासाठी स्टेजवरती यायचं. सध्या पुणे या ठिकाणी त्या स्थायिक आहेत. त्याचबरोबर अगदी खडतर प्रवासातून शून्यातून विश्व निर्माण केले. आता दहिवडी या खेडेगावात अगदी कमीत कमी शिक्षण घेऊन इंग्लिश मिडियम स्कूल त्या चालवत आहेत. खरं तर पुण्यामध्ये एक प्रसिद्ध असं एक स्कूल आहे. माननीय सौभाग्यवती दीपाली बाळासाहेब पाटील यांचा या ठिकाणी स्वागत आणि सत्कार या ठिकाणी संपन्न होतो.
मनपूर्वक अभिनंदन. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून एखादी स्त्री जेव्हा समाजामध्ये एक उद्योजिका, यशस्वी उद्योजिका बनते, तिचा सत्कार आणि सन्मान करणं खरंच समाजाचं कर्तव्य आहे. अशा ह्या कर्तृत्ववान स्त्रीचा आपण कौतुक सोहळा पाहतो आहोत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.